नमस्कार, मी Pushplata Jagtap आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत वयाच्या साठीनंतर या गोष्टीवर पैसे खर्च करू नका. निवृत्तीपूर्वी हे पाच कटू सत्य जाणून घेऊया. जरा थांबा एक क्षण आणि एक दीर्घ श्वास घ्या. आता स्वतःला एक प्रामाणिक प्रश्न विचारा. तुम्ही अजूनही दररोज सकाळी उठता आणि त्याच जुन्या दिनचर्येला सुरुवात करता का? जणू काही तुम्ही एखाद्या मशीनमध्ये बसला आहात. तुम्हाला कधीतरी असं वाटतं का की आता खूप झालं? आणि जर हो असेल तर आजचा हा व्हिडिओ फक्त तुमच्यासाठी आहे. नमस्कार, आज आपण पाहणार आहोत रिटायरमेंटनंतर कसं वागायला पाहिजे. तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे, जिथे आपण असा एक प्रश्न आज उपस्थित करणार आहोत जो तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकतो. तुम्ही आता निवृत्त व्हावं का? ऐकायला हा मोठा निर्णय वाटतो, मला माहीत आहे, पण थांबा, कारण कोणताही दबाव ह्या ठिकाणी न आणता आता फक्त तो एक तुमच्यासमोर मी एक आरसा धरत आहे, ज्यामध्ये तुम्ही स्वतःला अधिक स्पष्टपणे पाहू शकता. आज आपण अशा सात प्रश्नाबद्दल बोलणार आहोत, ज्याची उत्तरं तुम्ही मनापासून हो मध्ये दिली तर कदाचित कदाचित ती वेळ आली आहे जेव्हा तुम्ही निवृत्तीला भीती म्हणून नाही तर एक संधी म्हणून पाहिले पाहिजे. आणि हे प्रश्न फक्त पैशाबद्दल नाही आहेत. हे प्रश्न तुमचा आनंद, तुमचा तणाव, तुमचे आरोग्य आणि तुमचे नातेसंबंध आणि त्याचबरोबर सर्वात महत्त्वाचे म्हणजे तुमच्या ओळखीशी जोडलेले आहे. कारण सत्य हे आहे की प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात एक वेळ येते जेव्हा त्याला थांबून विचार करायला हवा की तो आयुष्य जगत आहे की फक्त निभावत आहे. चला, कोणत्याही विलंबाशिवाय त्या पहिल्या प्रश्नाकडे वळूया जो खूप काही सांगतो. तुम्हाला दररोज सकाळी उठून तुमच्या बॉससाठी किंवा तुमच्या वर जो अधिकारी आहे त्यांच्यासाठी तुम्हाला सकाळी उठल्यानंतर तुमच्या बॉससाठी काम करण्याची इच्छा होत नाही का? आता तुम्ही विचार करू शकता, अरे यात काही मोठी गोष्ट आहे असं कधीतरी प्रत्येकालाच वाटतं. पण फरक आहे कधीतरी आणि दररोज यात फरक असतो. जर तुम्ही दररोज सकाळी अलार्म वाजल्यावर हाच विचार करत असाल की ओहो, पुन्हा तेच ऑफिस, तीच मीटिंग, तोच दबाव, तर याचा अर्थ असा आहे की तुमच्या मनात ती ठिणगी आता उरली नाही जी एकेकाळी होती. आणि जेव्हा कामाबद्दलची आवड मनातून निघून जाते तेव्हा पगार कितीही चांगला असो, बॉस कितीही चांगला असो, काम फक्त एक ओझं बनून राहतं. आता विचार करा, हाच वेळ तुम्ही स्वतःला दिलात, तुमच्या आयुष्याला काहीतरी नवीन शिकण्यासाठी, मनाला शांती देणारं काहीतरी करण्यासाठी तुम्ही जर तो वेळ लावलात तर निवृत्ती हा शेवट नाही, तो तुमच्या पुढच्या अध्यायाची सुरुवात आहे. आता पुढचा प्रश्न, तुम्ही कधीतरी एखाद्याला उद्देशून मोठं काम केलं होतं का? पण आता त्याचा अर्थ हरवला आहे का? थोडं मागे जा. तुम्ही पहिल्यांदा नोकरी सुरू केली होती तो क्षण आठवा. कदाचित तुम्ही तुमच्या कुटुंबासाठी कमावू इच्छित होता, कदाचित एक घर हवे होते, मुलांचे शिक्षण, समाजात काही आदर, आणि तुम्ही ते सर्व साध्य केले. पण आता आता जर तो उद्देश ज्यांच्यासाठी तुम्ही धावत होता तो संपला असेल तर तुम्ही तीच शर्यत का सुरू ठेवली आहे उद्देशाशिवाय? आयुष्य फक्त एक लांब प्रवास बनून राहतं ज्यात स्थिरता असते पण मजा नाही. जेव्हा सकाळी उठल्यावर मनात प्रश्न येतो की मी हे सगळं का करत आहे आणि उत्तर मिळतं नाही, तेव्हा समजा की निवृत्तीचं दार हळूहळू उघडत आहे. कदाचित आता स्वतःला विचारायची वेळ आली आहे, मी आता ते करत आहे का जे मला खरंच करायचं आहे? तुम्हाला आता स्वतःला काही प्रश्न विचारायची वेळ आली आहे. मी आता ते करत आहे का की जे खरंच मला करायचं आहे? आणि कदाचित आता ती वेळ आहे जेव्हा तुम्ही तुमच्यासाठी आयुष्य पुन्हा डिझाईन करावं. मित्रांनो, ही फक्त पैशाची गोष्ट नाही आहे, ही गोष्ट आहे आंतरिक समाधानाची, शांततेची, जी तेव्हा मिळत होती जेव्हा तुम्ही तुमच्या नियमानुसार जगता. तर आत्तापर्यंत तुम्ही या दोन्ही प्रश्नाची उत्तर हो मध्ये दिले असतील तर थांबू नका. आपण पुढे आणखी गोष्टीबद्दल बोलणार आहोत. हळूहळू विचार करत आणि समजून घेत, कारण ही काही परीक्षा नाही बरं. हा एक खुला संवाद आहे ज्यात उत्तरे तुमच्या आत दडलेली आहेत. आता जरा थांबा आणि स्वतःला हा पुढचा एक प्रश्न आणखी विचारा.
तुम्ही अनेकदा असा विचार करता का की आता स्वप्न पाहण्यासाठी काही उरलंच नाही आहे? हा प्रश्न थोडा गूढ आहे, थोडा आत्तापर्यंतच्या प्रवासापेक्षा थोडा वेगळा आहे आणि थोडा खोलवर जातो. तुम्ही तुमच्या आयुष्यात खूप काही केलं, मुलांना शिकवलं, घर बसवलं, जबाबदाऱ्या पार पाडल्या, नोकरीचा आदर मिळवला आणि आता आणि आता जेव्हा तुम्ही स्वतःकडे पाहता तेव्हा असं वाटतं की सर्व काही केलं, आता काय उरलं आहे? हा प्रश्न किंवा हा विचार स्वतःचा एक संकेत आहे. असा संकेत की आता तुम्हाला पुन्हा एकदा स्वतःच्या आत डोकावून पाहण्याची गरज आहे. कधीकधी माणसाला स्वप्न पाहण्यासाठी मोकळा वेळ नको असतो, तर स्वतःला नवीन प्रश्न विचारण्याचं एक ध्येय हवं असतं. जसे की तुम्हाला पुन्हा एकदा जुना छंद जगायचा आहे का? तुम्हाला एखादं पुस्तक पूर्ण करायचं आहे का? तुम्हाला एखाद्या गावात शाळा बांधायची आहे का? किंवा तुम्हाला मुलांना शिकवायचं आहे का? पहा, स्वप्न फक्त तारुण्याची गोष्ट नसते. स्वप्न वय पाहत नाही, ते फक्त तुमचं हृदय पाहते की ज्यात अजूनही काहीतरी धडधड बाकी आहे. जर तुम्ही दररोज असा विचार करत असाल की आता काहीही नवीन उरलं नाही, तर तर कदाचित तुम्हाला जगण्याची पद्धत बदलण्याची गरज आहे बरं. आणि निवृत्ती तुम्हाला हेच देते, कोणत्याही डेडलाईनशिवाय, कोणत्याही बॉसशिवाय स्वतःशी जोडण्याची एक नवीन संधी तुम्हाला देत असते. आता आणखी एक प्रश्न विचारू, जो कदाचित सर्वात कटू आणि सत्य समोर आणतो. तुमचं आरोग्य. तुमचे आरोग्य आता हळूहळू तुम्हाला काहीतरी सांगू इच्छित आहे. हा तो प्रश्न आहे ज्याच्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो. थोडा थकवा आला आणि आपण म्हणतो काही हरकत नाही, सवय आहे. कंबर दुखली की म्हणतो वाढत्या वयाचं लक्षण आहे. रक्तदाब, मधुमेह, निद्रानाश सर्व काही चालते, कारण कामाचा दबाव आहे, जबाबदारी आहे, वेळ नाही. पण विचार करा, जर शरीर दर महिन्याला तुम्हाला संदेश पाठवत असेल तर त्याचे दुर्लक्ष करणे तुमचं शहाणपणाचं लक्षण आहे का? कदाचित नाही. जर तुम्हाला असं वाटू लागलं असेल की पूर्वीची ऊर्जा राहिली नाही, किंवा तुम्हाला डॉक्टरकडे गेल्यानंतर डॉक्टर वारंवार तुम्हाला सांगत असतील की आराम करा, तर ही तुमच्यासाठी एक हाक आहे, एक विनंती आहे की आता आता स्वतःसाठी जगण्याची वेळ आलेली आहे. निवृत्तीचा हाच अर्थ आहे. हा काही भित्रेपणा नाही आहे, कोणती हारही नाही आहे, कोणताही पराभवही नाही आहे. हे आहे स्वतःच्या शरीराचं तुम्ही ऐकणं सगळ्यात महत्त्वाचं असतं.
आपल्या आत्म्याच्या शांत हाकेला ओळखणे. कारण आता जर तुम्ही तुमच्या आरोग्याची काळजीच घेतली नाही तर तर नंतर पश्चाताप करायची वेळ तुमच्यावर येणार आहे, नाही का? आणि ती वेळ यावी नाही म्हणून तुम्हाला ते ऐकणं जरुरी आहे. तर मग चला पुढे. आत्तापर्यंतच्या चार प्रश्नामध्ये जर तुम्ही स्वतःला कुठेही हो म्हणताना पाहिलं असेल तर तुम्ही एकटे नाही आहात. खूप लोक याच वळणावर उभे आहेत, संकोचामध्ये, गोंधळात. पण विश्वास ठेवा, प्रत्येक मोठा बदल एका छोट्या प्रश्नाने सुरू होतो आणि हाच प्रश्न तुम्हाला तुमच्या पुढच्या प्रवासासाठी घेऊन जाऊ शकतो. आता आता जरा त्या लोकांना आठवा जे तुमच्या सर्वात जवळचे होते. तुमचे जीवनसाथी, तुमचे मुले, जुने मित्र, बहीण भाऊ किंवा ते शेजारी ज्यांच्याशी कधीतरी मनापासून गप्पा होत होता. आणि आता आता स्वतःला विचारा, तुमची साथी, मुले किंवा मित्र अनेकदा असे म्हणतात का की तुम्ही स्वतःसाठी वेळच काढला नाही? हे ऐकायला थोडं कठीण आहे, नाही का? बरोबर ना? पण कुठेतरी हेच सत्य आहे, आपण संपूर्ण आयुष्य कोणत्या ना कोणत्या जबाबदारीत घालवलं आहे. आधी नोकरी, मग मुलांचं शिक्षण, नंतर घराचे हप्ते, नात्यांची दुरुस्ती आणि या सगळ्यात जो सर्वात मागे राहिला तो होता आपण स्वतः, नाही का? किती वर्ष झाली हो तुम्ही कोणत्याही टेन्शनशिवाय दिवसभर फक्त तुमच्या इच्छेनुसार तुम्ही वेळ घालवला आहे? घड्याळ न पाहता, फोनच्या रिंगटोनच्या भीतीशिवाय फक्त आनंदासाठी जगला आहात. आणि हे फक्त तुमच्यासाठी नाही, तुमच्या जवळच्या लोकांसाठीही आवश्यक आहे. कारण जे लोक तुमच्यावर प्रेम करतात ना, त्यांना हवे आहे तुम्ही, आणि तुम्ही तुम्हीही त्यांच्यासोबत असावं असं त्यांना वाटतं, जसे तुम्ही पूर्वी होता, मोकळ्या मनाने हसत, काळजीशिवाय. आणि निवृत्ती तुम्हाला ती संधी देते आहे तुमच्या लोकांसोबतचे नाते पुन्हा जिवंत करण्याची, तुमच्या नातवंडांना गोष्टी सांगण्याची, तुमच्या साथीदारासोबत जुने अल्बम पाहण्याची आणि मित्रासोबत एक लांब चहावर गप्पा मारण्याची. आणि आता आहे पुढचा प्रश्न, जो थोडा जास्त व्यावहारिक आहे बरं, पण तितकाच महत्त्वाचा. तुमच्याकडे ते आर्थिक पाठबळ आहे का, ज्यामुळे तुम्ही पुढची दहा पंधरा वर्ष तणावाशिवाय जगू शकता? आता हा प्रश्न थोडा वेगळा आहे, नाही का? कारण यात भावना नाही, गणित काम करते इथे.
तुम्ही इतके वाचवले आहे का की आता तुम्हाला दर महिन्याच्या पगारावर अवलंबून राहावे लागणार नाही? तुमच्याकडे कोणतीही गुंतवणूक आहे का? एफ डी असेल, भाड्याचे उत्पन्न असेल, पेन्शन किंवा कोणताही इतर विश्वासार्ह उत्पन्नाचा स्रोत? कारण जर उत्तर हो असेल तर अभिनंदन आहे बरं तुमचं. तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या चांगल्या प्रकारे पार पाडल्या आणि आता त्या फळाचा तुम्ही आस्वाद घेण्याची वेळ आली आहे. निवृत्ती तोपर्यंतच भीतीदायक वाटते जोपर्यंत आपल्याकडे स्पष्टता नसते. पण जर जर तुमच्याकडे एक मजबूत योजना असेल तर ही भीती नाही राहत, स्वातंत्र्य बनून जाते ती. जर तुम्ही हप्ते संपवले असतील, जर मुलांचे शिक्षण पूर्ण झाले असेल, जर आरोग्य विमा असेल तर तुम्ही स्वतःला अशी एक भेट देऊ शकता जी पैसा खरेदी करू शकत नाही. ती आहे मानसिक शांती. आता विचार करा, जर तुमच्या आयुष्यात आता नात्यासाठी वेळ आहे आणि तुमच्याकडे पैशाची चिंताही नाही आहे तर तुम्हाला का थांबवत आहे? फक्त एक गोष्ट, ती म्हणजे निर्णय. आत्तापर्यंत तुम्ही कोणत्याही प्रश्नाचे उत्तर मनापासून हो मध्ये दिले असेल तर आता या शेवटच्या प्रश्नावर थोडं थांबून खोलवर विचार करा. तुमच्या आयुष्यात अजूनही ती उत्साही उत्साह बाकी आहे का, जी जगून तुम्हाला शांती आणि उद्देशाची जाणीव होईल? कारण पहा, निवृत्ती म्हणजे फक्त काम सोडणं नाही, ही एक संधी आहे काहीतरी नवीन करण्याची, काहीतरी असे जे नेहमीच तुमच्या मनात होते पण वेळ मिळाला नाही. कदाचित तुम्हाला नेहमीच चित्रकला करायची होती, कदाचित तुम्हाला एखाद्या डोंगराळ गा गावात राहून पुस्तक लिहायचं होतं किंवा एखाद्या रुग्णालयात विनाशुल्क तुम्हाला सेवा द्यायची होती. प्रत्येकाच्याच मनात एक लपलेलं स्वप्न असतं जे कधीतरी नोकरीच्या शर्यतीत दाबले जाते किंवा जबाबदारीच्या गर्दीत हरवले जातं. पण आता आता तुमच्याकडे त्याला पुन्हा शोधण्याची संधी आहे, त्याला जगण्याची, पूर्ण होसात जगण्याची आता एक संधी तुमच्या. जर तुमच्या आत अजूनही काहीतरी असे आहे जे तुम्हाला जिवंत असल्याचे जाणवते तर तोच तुमचा पुढचा मार्ग आहे. निवृत्तीला सुट्टी समजू नका. असे समजा की तुम्ही एक जुने पुस्तक बंद केले आहे आणि आता एक नवीन पुस्तकाची पहिली ओळ तुम्ही लिहिणार आहात. पुढचे आता तुमचं पुढचं करिअर काहीही असू शकते, कोणताही नवीन व्यवसाय, स्वयंसेवा, प्रवास, फोटोग्राफी, बागकाम किंवा संगीत. आता तुम्ही अशा वयात आहात जिथे अनुभव आहे, जिथे समज आहे आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे आता कोणताही दबाव राहिलेला नाही. तर चला आता आपण हा संवाद हळूहळू संपूया. तुम्ही सातही प्रश्न ऐकले आहेत, तुम्ही स्वतःला प्रामाणिकपणे उत्तरे दिली आहेत. आता जर तुमच्या उत्तरामध्ये हो जास्त वेळा आली असेल तर तुमच्यासमोर दोन मार्ग आहेत. पहिला मार्ग आहे, तुम्ही निवृत्तीचा स्वीकार करा, स्वतःसाठी जागा बनवा आणि तुमची आर्थिक स्थिती पहा. एक योजना बनवा जी तुम्हाला दर महिन्याला दिलासा देईल आणि मग तुमच्या नवीन आयुष्याची सुरुवात तुमच्या पद्धतीने करा. मग ते सकाळी सात वाजता उठून योगा करणे असो किंवा संध्याकाळी मुलांसोबत पार्कमध्ये फिरायला जाणे असो. तुम्ही आता प्रत्येक क्षणाला जगू शकता, घड्याळ न पाहता, बॉसच्या ईमेलच्या भीतीशिवाय. आणि दुसरा मार्ग म्हणजे आणि दुसरा मार्ग म्हणजे जर तुम्ही पूर्णपणे तयार नसाल तर आत्तापासूनच बदलाचे नियोजन सुरू करा. हळूहळू काम कमी करा, शक्य असेल तर पार्ट टाईम किंवा काउन्सिलिंग. एक नवीन छंद धरा, तोच पुढे जाऊन तुमची नवीन ओळख बनू शकते. लहान पावलं उचला, कारण प्रत्येक मोठा बदल लहान निर्णयानेच तर सुरू होतो. निवृत्तीला काहीतरी वाईट समजू नका, त्याला एक नवीन जीवन अध्यायाच्या रूपात पहा, जिथे तुम्ही फक्त जिवंत नाही तर खऱ्या अर्थाने जगत असाल. आणि आता शेवटी, जर आजचा हा संवाद तुमच्या मनाला स्पर्शून गेला असेल, जर या प्रश्नाने तुम्हाला विचार करायला लावले असेल आणि जर खाली कमेंटमध्ये हो हे जास्त वेळ आले असेल तर कोणता प्रश्न तुमच्यासोबत सर्वात जास्त तुम्हाला भाव वाटला किंवा तुम्हाला तुमच्या मनाला भावला. आणि जर तुम्हाला आता निवृत्त व्हायचं नसेल तर काही हरकत नाही, फक्त तुम्हा आम्हाला तुम्ही अजूनही कामा कामात बिझी असाल किंवा तुम्हाला काम करण्याची आवड असेल आणि त्या कामामधून अजूनही निवृत्त व्हायचं नसेल तर काहीच हरकत नाही. फक्त तुम्ही मला सांगा की तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये काय पाहायचं आहे किंवा कुठला व्हिडिओ तुम्हाला ऐक ऐकायला आवडेल, मेडिटेशनवर किंवा कुठली हेल्दी दिनचर्या, पैशाचे नियोजन किंवा त्या उत्साहाचा शोध जो अजूनही तुमच्या आत धडधडत आहे. आणि तुम्हाला ह्या गोष्टी खरंच खूप महत्त्वाच्या वाटत असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा.
लाईक करा, कमेंट करा आणि व्हिडिओ शेअरसुद्धा करा, कारण तुमच्यासारखे अनेक जण ह्या व्हिडिओचं महत्त्व जाणू शकतील. आणि चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपण पुढे आणखी अशाच विषयावर बोलणार आहोत. कसे करावे आर्थिक बदल, कशा बदलाव्या एक हेल्दी निवृत्ती दिनचर्या आणि कसे जगावे ते आयुष्य जे तुम्हाला नेहमीच हवे होते. तर धन्यवाद मित्रांनो, खूप खूप धन्यवाद. स्वतःची काळजी घ्या आणि लक्षात ठेवा, तुमच्या आयुष्याचा सर्वात सुंदर भाग कदाचित आत्ता सुरू होत आहे. पूर्ण मनाने जगा, पूर्ण आयुष्य जगा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट मात्र जरूर जरूर करा. तसेच तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद.